नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
आळंदी येथील अन्नपूर्णा माता नगरमधील अन्नपूर्णा माता आश्रमाच्या स्टोर रूमला दिनांक 1 एप्रिल रोजी सकाळी 7च्या सुमारास आग लागली. या घटनेची माहिती आळंदी अग्निशमन दलास देण्यात आली. त्यानंतर तातडीने ही आग विझवण्यात आली. mahalunge येथील महिंद्रा कंपनीसमोर एका कार कॅरियर कंटेनरला आग लागली. ही घटना सोमवारी दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार महिंद्रा कंपनीच्या मटेरियल गेटजवळ एक कार वाहून नेणारा कंटेनर पार्क करण्यात आला होता. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास कंटेनरच्या केबिनला आग लागताच ती काही वेळातच पसरली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळालं आहे. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. रस्त्याच्या बाजूला कंटेनर पार्क केल्याने एका लेनवरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. काही अंतरापर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझल्यानंतर वाहतूक सुरळीत केली. चास येथे भीमा नदीकाठी स्मशानभूमीच्या कडेला लावलेल्या आगीने झाडांना आग लागल्याची घटना घडली. स्थानिकांच्या मदतीने ही आग विझवण्यात आली.
बघू ना आपण मी.
नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीमुळे खेड तालुक्यातील सर्वच बँकांना सोमवारी 1 एप्रिल रोजी सुट्टी होती. त्यामुळे अनेक नागरिकांना हात हलवत परतावे लागले. 1 एप्रिल 2024 रोजी NEFT म्हणजेच नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर व्यवहारांची सुविधा उपलब्ध नव्हती. 31 मार्च रोजी 2023-24चे आर्थिक वर्ष संपत आहे. या कार्यवाहीमुळे 1 एप्रिल रोजी हस्तांतरित करण्यास अडचण आली. 1 एप्रिल रोजी नवीन आर्थिक वर्ष सुरू होत आहे, त्यामुळे या दिवशी अनेक व्यवहारांमध्ये अडचण आली.
गावोगावी ग्रामपंचायतीच्या थकबाकीचे वाढते प्रमाण ग्रामपंचायतींनाच डोकेदुखी बनत आहे. गावातील काही बडी आणि वजनदार मंडळीच वर्षानुवर्षे थकबाकीच्या यादीत आढळतात. जुन्या थकबाकीच्या वसुलीचे खेड तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीच्या समोर आव्हान आहे. खेडमधील मराठा कार्यकर्त्यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत शिरूर लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा केली. शिरूर लोकसभा निवडणुकीत संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा समाजाचा अपक्ष उमेदवार उभा करावा याबाबत गावोगावी बैठक घेण्यात येत आहे.
पूर्व भागातील विविध गावासह वाड्या वस्त्यावरील जलस्रोत आटल्याने जनावरांसह नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा झळा बसू लागल्या आहेत. चारा टंचाई समस्या समोर येत असून जनावरांसाठी चारा छावण्यांसह शासकीय टँकर सुरू करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते अमर बोऱ्हाडे यांनी लेखी निवेदनाद्वारे गटविकास अधिकारी विशाल शिंदे आणि तहसीलदार यांच्याकडे केली आहे.
पंतप्रधान मोदी जाहिरातीतील प्रत्येक गोष्टीची गॅरंटी देतात, परंतु शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव देण्याची गॅरंटी देऊ शकत नाही, हे देशाचं दुर्दैव असल्याची खंत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी वर्तवली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे गावभेट दौरा करत आहेत. या दौऱ्यात अनेक शेतकऱ्यांनी बिबट्याचे हल्ले, कांदा, सोयाबीन, दुधाच्या बाजारभावाबद्दल संसदेत आवाज उठवल्याबद्दल खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे आभार मानले. एका शेतात कांद्याची काढणी सुरू असताना थेट शेतात जाऊन डॉक्टर कोल्हे यांनी कांद्याचा बाजारभाव आणि एकूण परिस्थितीबाबत आढावा घेतला. शिरूर लोकसभा मतदारसंघाची महायुतीची बैठक आज सोमवार चाकण येथे संपन्न झाली. महायुतीत शिरूरची जागा राष्ट्रवादी अजित पवार गट लढत आहे. शिवसेनेत असलेले शिवाजीराव आढळराव पाटील यांना राष्ट्रवादीत प्रवेश देत त्यांना येथून अमोल कोल्हेंच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली आहे. शिरूरच्या जागेवर महायुतीकडून नियोजन सुरू आहे. त्यासाठी चाकणच्या एका हॉटेलमध्ये चंद्रकांत पाटलांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. मंत्री उदय सामंत, आमदार दिलीप मोहिते, चेतन तुपे, अतुल बेनके, विलास लांडे या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आली. खेड तालुक्यातील दिलीप मारुती चौधरी या जवानाला भारतीय सैन्य दलात देशसेवा बजावत वीरमरण आले. या घटनेमुळे आळंदी, केळगाव, केंदूर, वरुडे, पराडवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान शहीद दिलीप चौधरी यांच्यावर केळगाव तालुका खेड येथील स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. शेकडोंच्या जनसमुदायाने साश्रू नयनांनी शहीद जवानाला अखेरचा निरोप दिला. खेड तालुक्यातील वरुडे गावचे असलेले दिलीप मारुती चौधरी सध्या राहणार केळगाव हे 2002 सालापासून भारतीय सैन्य दलात हवालदार पदाच्या माध्यमातून देशसेवा करत होते. शनिवारी दिनांक 30 मार्च रोजी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांना वीरमरण आले. जवान दिलीप चौधरी यांचे पार्थिव सियाचीन येथून केळगाव येथे सोमवारी दिनांक 1 त्या अंतिम दर्शन व अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आले. पोलीस जवानांनी हवेत बंदुकीच्या फैरी झाडून आणि अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानाला अखेरची मानवंदना दिली. त्यानंतर महसूल विभागातील प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीने तहसीलदार प्रशांत बेडसे, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम खडके, पोलीस अधिकारी पृथ्वीराज पाटील यांनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. खेड पंचायत समितीच्या महिला व बालविकास प्रकल्पांतर्गत अंगणवाड्यांना शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी लागणाऱ्या 14 विविध प्रकारच्या भांड्यांचा सेटचे वाटप करण्यात येत असल्याची माहिती बालविकास प्रकल्प अधिकारी अनिकेत पालकर यांनी दिली. खेड क्रमांक 1 विभागासाठी 40 तर खेड क्रमांक 2 विभागातील 50 अशा मिळून 90 अंगणवाड्यांना किचन सेटचे वाटप करण्यात आले. तर आदिवासी समाजासाठी आणि अनुसूचित जाती जमातीतील बाळंतीण झालेल्या महिलांसाठी 8 किलो 600 ग्राम वजनाचे विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे बाळंत किट पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने महिला व बालविकास प्रकल्पांतर्गत प्राप्त झाले असून KHED क्रमांक 1 विभागासाठी 157 तर KHED क्रमांक 2 विभागातील 212 बाळंतीण किट प्राप्त झाले आहेत. संबंधित अंगणवाडीमार्फत याचे वाटप लवकरच करण्यात येणार असल्याची माहिती प्रकल्प अधिकारी AN Palkar यांनी दिली. खेड तालुक्यात पाणी टंचाईच्या झळा गावांसह वाड्या वस्त्यांना बसू लागल्या आहेत. विशेषतः पूर्व पट्ट्यातील गावांसह पश्चिम भागात धरणांतर्गत गावांसह डोंगरदऱ्यातील वाड्या वस्त्यांना मधून पिण्याचे पाण्याचे टँकर मागणीचे 7 गावाच्या वाड्या वस्त्यांचे प्रस्ताव KHED पंचायत समितीत दाखल झाल्याची माहिती गटविकास अधिकारी विशाल शिंदे यांनी दिली. सध्या पश्चिम भागातील वाडागावच्या शेळके वस्ती, वरची सुपेवाडी, घिगे वस्ती, ढगाडवाडी, पूर्व भागातील वरुडे गावठाणासह गणेशनगर, पंचवाडी, चौधरवाडी, पांढरी वस्ती, बेंदवस्ती, पश्चिम बेंदवस्ती, मोळकी, नालगड वस्ती, कातोरेमळा, तांबेवाडी, वाळुंजस्थळ, पलीकडचे न्याहर अशा 12 वाड्या वस्त्या व पूर गावठाणासह चारीघर, पाझरतलाव वस्ती, राऊतमळा, माळावरील वस्ती, माळाखालील वस्ती, जवळके बुद्रुक गावठाणासह येवले वस्ती, माळवस्ती, वडाचीवाडी, घोसाळे वस्ती, पायराचीवाडी, पाचघर वस्ती, दरावस्ती, मेंगंडे वस्ती, आडवळे वस्ती, टोकाचीवाडी, पारधी वस्ती, भाईदरा या गावाच्या वाड्या वस्त्यांवर जाऊन पाणवठ्यांची स्थळ पाहणी करण्यात आली. याबाबतचा अहवाल तहसीलदार यांच्याकडे पाठवण्यात आला आहे. सध्या पूर्व भागातील वाफगाव, कनेरसर या गावांचे तर पश्चिम भागातील कोहिंडे, बुद्रुक अशा 3 गावांचे टँकर सुरू करण्याबाबत प्रस्ताव आल्याची माहिती गटविकास अधिकारी विशाल शिंदे यांनी दिली. श्री तुकाराम बीजनिमित्त सातबंगला येथील श्री संत ज्ञानेश्वर सेवा मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी रविवारी शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांनी उपस्थित राहून हरिनामाचा जयघोष केला. गेली 34 वर्ष अखंडपणे खेड तालुक्यातील धार्मिक संस्कृतीत परंपरा मुंबईत जोपासण्याचे काम संत ज्ञानेश्वर सेवा मंडळ करत आहे.
हृदयात राम आणि हाताला काम असेल तर सगळं खरंय. आणि त्या पद्धतीनं आपल्या गावापासून दूर येऊन हाताच्या रेषांवर विसंबून न राहता मनगटाच्या ताकदीवर स्वतःचं भवितव्य घडवणारे तुम्ही सगळी मंडळी, तुम्हाला सगळ्यांना पहिल्यांदा मानाचा मुजरा.
MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या माथाडी कामगार सेना MAHARASHTRA राज्य उपाध्यक्षपदी अभय वाडेकर यांची नियुक्ती झाली आहे. नियुक्तीपत्र नुकतेच त्यांना प्रदान करण्यात आले. चाकण महाविद्यालयातील डॉक्टर राजेंद्र रसाळ, डॉक्टर दत्तात्रय तांबे व सौ योगिता गवळे यांचा सेवानिवृत्ती समारंभ संपन्न झाला. या सर्वांनी सेवा कार्यकाळात दिलेले योगदान महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी अनन्यसाधारण भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. मेदनकरवाडी ग्रामपंचायतीच्या जलवाहिनीच्या कामात चाकण पालिकेची जलवाहिनी फुटली आहे. त्यामुळे चाकण पालिका हद्दीतील मुटकेवाडी आणि पानसरे मळा भागातील पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. चाकणमधील तळेगाव चौकात जलवाहिनी फुटल्यानं चौकाच्या जवळील भागात खोदकाम करून चाकण पालिकेकडून दुरुस्ती करण्यात येत आहे.
राजगुरुनगर या ठिकाणी वाहन पार्किंग आणि वाहतूक कोंडी याचे नियोजन होता होईना अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे जनता त्रस्त झाली असून कार्यालय प्रशस्त जागेत घ्यावे आणि वाहनतळ नियोजन करावे अशी मागणी होत आहे. याबाबत युवक काँग्रेसचे ॲडव्होकेट दीपक तिगळे यांनी काय सांगितलंय पाहूया.
मी ॲडव्होकेट दीपक थिगळे. आपण पाहू शकता की राजगुरुनगर शहरामध्ये जे काही तहसील कार्यालय असेल किंवा DYSP office असेल किंवा या ठिकाणी PMRDचं ऑफिस असेल किंवा राजगुरुनगर नगर परिषदेचं ऑफिस असेल, परंतु या ठिकाणी येणारे जे काही नागरिक आहे यांना कोणत्याही प्रकारची या ठिकाणी पार्किंगची सोय केलेली नाही. आज तहसील ऑफिस पाहिलं तर तहसील ऑफिसच्या पुढे साधे गाड्या लावण्यासाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी पार्किंगची सोय प्रशासनाने केलेली नाही. या ठिकाणी कोणत्याही पोलीस प्रशासनाचा वचक राहिलेला नाही किंवा धाक राहिलेला नाही. त्याचप्रमाणे नगरपालिकेचं ऑफिस जर पाहिलं, नगरपालिकेच्या साहेबांना सुद्धा गाड्या लावा, कर्मचाऱ्यांना जागा लावायला गाड्या नाही आहे. तर सर्वसामान्य जे काही आमचे प्रश्न आहे राजगुरुवासी ते घेऊन येणार आहेत, त्यांनी गाड्या पण लावायच्या कुठं, त्यांना या ठिकाणी पार्किंग सोय नाही. या ठिकाणी माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी जे काही सर्व प्रशासकीय कार्यालय असेल, या ठिकाणी मग तहसील कार्यालय असेल, DYSP office असेल, PMRDचं असेल किंवा नगरपालिकेचं असेल, जे काही आता पंचायत समितीची जागा भविष्यात रिकामी होणार आहे किंवा मोकळी होणार आहे, त्या ठिकाणी सर्व एकाच ठिकाणी प्रशासकीय कार्यालय असावी, जेणेकरून नागरिकांचा या ठिकाणी होणारा जो काही नागरिकांना होणारा जो काही इकडे तिकडे जाण्याचा चार ठिकाणी त्रास होत आहे तो त्रास वाचेल आणि नागरिकांना एकाच ठिकाणी एकाच कार्यालयामध्ये सोयीसुविधा उपलब्ध होईल. भले पंचायत समितीच्या जागेत व्हावे किंवा अन्य जागा सुचावी, परंतु एकाच ठिकाणी कार्यालय व्हावे ही राजगुरुवासियांची इच्छा आहे. खऱ्या अर्थाने हे राजगुरुनगर हुतात्मा शिवराम हरी राजगुरूंच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे, परंतु या राजगुरुनगर शहराचं संपूर्णतः वाटोळं वाटोळं आणि वाटोळं झालेलं आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची शिस्त वागणूक नाही आहे. या ठिकाणी सर्वत्र प्रचंड आता सावळा गोंधळ आहे, कारभार चाललेला आहे आणि मोठ्या प्रमाणात प्रचंड भ्रष्टाचार माजलेला आहे. या ठिकाणी राजगुरुनगरवासियांची एक तालुक्याची एकच इच्छा आहे, कधी सुधारणार, कधी सुधारणार, या तालुक्यातील जनतेला <coughs> कधी न्याय भेटणार. राजगुरुनगरचा अक्षरशः वाटोळं वाटोळं करून टाकलेलं आहे या प्रशासनाने आणि या निर्लज्ज आणि निष्क्रिय
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.